नमस्कार मंडळी, व्हिडिओचं शीर्षक वाचून तुम्ही गोंधळात पडला असाल. शरद पवार devendrafadnavis यांची भेट घेणार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि भाजप यांच्यामध्ये विधानसभा निवडणुकीत काहीतरी साटलोट होणार आहे का असं तुम्हाला वाटलं असेल. पण मित्रांनो, खात्री बाळगा, त्यातलं काहीही नाहीये. शरद पवार हे स्ट्रॅटेजिकल किंवा चाणक्य आहेत आणि त्यांची नवी चाणक्य नीती काय असेल हे मी या व्हिडिओच्या थंबनेल मधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. मंडळी, शरद पवार हे महाविकास आघाडीचे करते धरते करवते आहेत. पण आज परिस्थिती अशी आहे की महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांचा पक्ष हा तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपला पक्ष हा पहिल्या स्थानावर असावा. तसंच शरद पवार यांना वाटलं असेल तर नवल नाही. मात्र त्यांच्या या मार्गामध्ये उबाठा सेना हा एक मोठा रोडा आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसही तितकंच रोडा बनून शरद पवारांच्या मार्गात उभी आहे. अशा वेळेस या सगळ्यांवर मात करून आपला पक्ष पहिल्या क्रमांकावर आणायचा ही सोपी गोष्ट नाहीये. त्यातच पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे यांनी अगोदरच सांगून टाकलेलं आहे की आम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही होत, म्हणजे आम्हाला मुख्यमंत्री पद पाहिजे किंवा नको याबद्दल हा विषय आमचा नाहीये. शर्यतीत तर ते कालही होते, आजही आहेत, पण सध्या तरी त्यांना मुख्यमंत्री पद नको. अशी सगळी एकंदरीत परिस्थिती आहे. तर दुसऱ्या बाजूला उबाठा सेना मात्र चांगलीच आक्रमक झालेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपाबाबत अद्याप काही ठरलं नाही असं पवार स्वतः सांगतात. मात्र दुसऱ्या बाजूला उबाठा सेना तातडीने उमेदवार जाहीर करते आणि हे सातत्याने होते. अगोदर मुंबईत आम्हाला इतक्या जागा पाहिजे आणि तिथे उमेदवार जाहीर करणं. काल परवा श्रीगोंद्याचा उमेदवार उबाठा सेनेचे खासदार संजय राऊत यांनी जाहीर करून टाकला. त्याबद्दल शरद पवार यांना प्रतिक्रिया विचारली तर शरद पवार भडकले आणि त्यांनी राऊत यांना सुनावून टाकलं की असं अद्याप काही ठरलेलं नाहीये आणि अशा प्रकारे उमेदवार जाहीर करणं योग्य नाही. दुसऱ्या बाजूला काँग्रेसने देखील त्यावरून खरी खोटी सुनावली उबाठा सेनेला. अशी एकंदरीत परिस्थिती आहे. मंडळी, आता या मागची चाणक्य नीती काय असू शकते? तर काही दिवसापूर्वी तुम्हाला आठवत असेल की शरद पवार हे वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटले आणि त्याची मोठी बातमी झाली.
गजब झाला, कारण अशा प्रकारे शरद पवार विधानसभा निवडणुका तोंडावर असताना एकनाथ शिंदे यांना जाऊन भेटतात आणि त्यामुळे त्याची बातमी होणं स्वाभाविक आहे. अर्थात पवार वर्षावरून बाहेर आल्यावर त्यांनी सांगितलं काही नाही, ही आमची एक ऑफिशियल मीटिंग होती, मुख्यमंत्र्यांना भेटणं काही महापाप नाही वगैरे वगैरे त्यांनी मकलाशी केली. पण त्यामागे पवारांचं राजकारण होतं आणि ते राजकारण असं होतं की त्याच्या अगोदर काही दिवस अगोदर उबाठा सेनेकडून मुंबईतल्या जागा आम्हाला इतक्या पाहिजेत आणि उमेदवार असं जाहीर करण्यात आलेलं होतं आणि तो राग पवारांमध्ये होता. मंडळी, पवार आपला राग बोलून व्यक्त करत नाही, पण आपल्या कृतीतून आपण रागावलो आणि समोरच्याला जागा दाखवून देतात. नेमकं तसंच झालं. ते मुख्यमंत्र्यांच्या घरी गेले. मुख्यमंत्र्यांच्या घरी जाणं हे यात पवारांचं एकनाथ शिंदे यांच्याकडे किती काम होतं माहित नाही, पण तो उबाठा सेनेला इशारा मात्र नक्की होता की तुम्ही जर जास्त नाटकं कराल तर माझ्याकडे एकनाथ शिंदे यांना सोबत घेण्याचा पर्याय आहे. आणि दुसऱ्या बाजूला भाजपला पण तो एक इशारा होता की आम्ही एकनाथ शिंदे यांना बरोबर घेऊ शकतो. तर अशा प्रकारे शरद पवार यांनी आपल्या वर्षा भेटीमधून एका दगडात दोन पक्षी मारले. आता ते पक्षी मेले की नाही मेले हा पुढचा मुद्दा, कारण एकनाथ शिंदे हे आजही महायुतीत आहेत आणि ते महायुतीचे पुढचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आहेत आणि त्यामुळे एकनाथ शिंदे असं अताताई पाऊल कधीच उचलणार नाही. मात्र उबाठा सेनेच्या गोटात खळबळ माजली, कारण वर्षावर जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटणं हा प्रत्यक्ष मातोश्रीचा अवमान. कारण पवार मातोश्रीवर जातात नाही असं नाही, मिटिंगला जातात, पण त्यासाठी बोलावणं हवं असतं आणि इथे तर पवार थेट शिंदे यांना भेटायला वर्षावर गेले. आता मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, याच न्यायाने आपण जर विचार केला तर आता पवारांची पुढची खेळी ही devendrafadnavis यांची भेट घेणं असू शकते. आणि ती का असू शकते तर पुन्हा पवारांना उबाठा सेनेला त्यांची जागा दाखवायची. आता श्रीगोंद्याची सीट उबाठा सेनेने जाहीर केली आणि मला असं वाटतं की अजून काही जागा ते आगामी काळात जाहीर करतील आणि या जागा जाहीर झाल्यानंतर पवार वारंवार उबाठा सेनेला इशारा देणार नाही किंवा संजय राऊत यांना काही बोलणार नाही, ते थेट devendrafadnavis यांची भेट घेतील आणि राज्यातल्या कायद्या सुव्यवस्थेबाबत आपण फडणवीस यांची भेट घेतली अशी मकलाशी करतील. मात्र तो उबाठा सेनेला दिलेला इशारा असेल की तुम्ही नाही तर आमच्याकडे पर्याय खूप आहेत, पर्याय खूप आहेत. हे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष उबाठा सेनेला दाखवायचंय आणि त्यासाठी मित्रांनो पवार कधीही आगामी काळात कधीही devendrafadnavis यांच्या भेटीला जाऊ शकतो. एक गोष्ट उबाठा सेनेच्या लक्षात आलेली नाहीये की पवार हे बर्मुडा ट्रायंगल आहे. त्यांच्याजवळ जे जे राजकीय पक्ष गेले ते ते संपलेले आहेत, त्यांचं अस्तित्व नाहीसं झालेलं आहे. आज महाविकास आघाडी मधली एकंदरीत परिस्थिती जर तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात येईल की महाविकास आघाडीमध्ये उबाठा सेना स्वतःचं अस्तित्व जपण्याचा प्रयत्न करते आणि त्यासाठी मग मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा, मला नको तुमच्या पक्षातला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा, असं उबाठा सेना सुरुवातीपासून सांगते. आता त्याचं पुढचं पाऊल म्हणजे महाविकास आघाडीच्या बैठकीत जागा वाटपाबाबत काहीही ठरले नसताना उबाठा सेना उमेदवार जाहीर करून मोकळी होते आणि ही तडफड ही पवारांच्या चंगुलातून सुटका करून घेण्याची आहे एवढं मात्र निश्चित आहे. कारण आता उबाठा सेनेला हे कळलेलं आहे की पवार हे मैत्री करतात, पण मैत्रीमध्ये आपल्याला कधी विवस्त्र करून जातील हे कळत नाही. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी देखील हेच सांगितलं होतं. ते उद्धव ठाकरे यांचे पिताश्री आहेत. उद्धव ठाकरे वारंवार सांगतात की माझा बाप चोरला, पण बापाचे विचार, आपल्या वडिलांचे विचार उद्धव ठाकरे यांनी कधीच सोडलेले, ते चोरायला दिलेले आहेत आणि तिथे उद्धव ठाकरे यांचं राजकारण फसत चाललंय. मंडळी, फडणवीस किंवा शरद पवार यांची भेट होईल नाही होईल, पण पवार मात्र हे पाऊल उचलू शकतात आणि याची खात्री पवारांचं राजकारण अगदी जवळून बघणाऱ्या प्रत्येकाला असणार आहे मित्र, प्रत्येकाला असणार आहे. आणि हीच खरी पवारांच्या राजकारणातली गंमत आहे.
पवार यांनी लोकसभा निवडणुकीत स्वतःच्या पक्षाचं अस्तित्व जपलं आणि ते वाढवलंही. आता विधानसभा निवडणुकीत पवारांना त्याही पुढे जायचंय. मग त्यासाठी उबाठा सेनेचा बळी देणं ही पवारांसाठी मोठी गोष्ट नाहीये मित्रांनो, नाहीये मोठी गोष्ट. इथे खरं उद्धव ठाकरे यांना पवार काय चीज आहेत हे कळून चुकलंय. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.